कोणती लक्षणं दिसून येत असतील तर त्या व्यक्तीचं pancreas किंवा ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो हे खराब होत आहे, म्हणजे त्या ठिकाणी बहुधा इन्फेक्शन सुरुवात झालेलं आहे, जंतुसंसर्ग झालेला आहे किंवा त्या ठिकाणी कॅन्सरची सुद्धा सुरुवात असू शकते. तर अशा वेळची लक्षणं म्हणजे त्या व्यक्तीचे जे हार्मोन्स असतात, तिथले एन्झाईम जे असतात हे सगळे बिघडलेले असतात पॅनक्रियाचे, त्याच्यामुळे त्याची संडास ही विचित्र प्रकारची बनायला लागते, सा-, पोट साफ होत नाही त्या व्यक्तीचं. तसंच पोटात दुखायला लागतं वरच्या बाजूला आणि त्याच दिशेनं पाठीमागं पण पाठीत पण दुखायला लागतं. तसंच तेल, तूप किंवा फॅट असं जर काही च-, चरबीयुक्त तळलेला जर काही आहार घेतला तर त्यावेळेला त्या व्यक्तीला पोटात जास्त दुखतं, मळमळ होते, कदाचित उलटीसुद्धा होऊ शकते. तसंच रक्तातील साखर बिघडते आणि टाईप टू डायबिटीस किंवा मधुमेह जे म्हणतो तो होण्याची शक्यता असते. तसंच वजन त्या व्यक्तीचं कमी कमी होत जातं. ही प्रमुख लक्षणं असतात जर स्वादुपिंड बिघडत असेल, जर pancreas.